नमस्कार. अक्षय तृतीया झाली की आंब्याला चांगला पाड लागतो. म्हणजे जरी आपल्याला लोणचं बनवायचं असलं तरी ते सुद्धा आंबे पाडाचे असायला पाहिजेत. म्हणजे पाड लागला की म्हणजे आतमध्ये जे कोय असते ती कडक होते, असाच आंबा आपल्याला लोणच्याला घ्यायला लागतो. तर असे हे आंबे आमच्याकडे लोणच्याचे आंबे गावाकडे भरपूर प्रमाणात असतात. तर आजीच्या काळामध्ये अशा ह्या आंब्याच्या फोडी करून अगदी घरच्या घरी पारंपरिक पद्धतीनं लोणचं अगदी साध्या खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप कमी तेलामध्ये डेऱ्यामध्ये असं लोणचं घालून ते लोकं ठेवायचे. म्हणजे अगदी दोन वर्ष जरी हे लोणचं राहिलं तरी ते अजिबात खराब व्हायचं नाही. एवढं छान असं कमी तेलातलं लोणचं, कमी मसाल्यातलं ते लोकं करायचे. आणि खरं तर मला हे विकतच्या लोणच्यापेक्षा हे लोणचं फार आवडतं. तर आपण आज ह्या लोणच्याची रेसिपी पाहूया. आणि बघू शकता ह्या लोणच्याकरता आमच्या ह्यांनी ना मार्केटमधूनच एक किलो कैरी वजन करून तिथूनच कापून देतात. म्हणजे जिथे कैरी विकतात ना तिथेच कैरी कापून पण देतात, कारण शहरामध्ये आंबे कापायला आडकिते वगैरे नसतात ना, त्याच्यामुळे मग आम्ही घरी आंबे फोडत बसत नाही, डायरेक्ट तिथूनच कापून आणतो. त्याच्यामुळे मी आता तुम्हाला आंबे दाखवू शकत नाही आहे. तर अशा या फोडीच मी तुम्हाला आता इथं दाखवत आहे. तर सुरुवातीला घरी आणल्यानंतर फोडी अशा स्वच्छ धुवून घेतल्या मी आणि नंतर त्याला दोन पसावर मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि ह्याला पाणी सुटेपर्यंत ह्याला हाताने मिक्स करत राहायचं. तर चार ते पाच मिनिट आपण ह्याला असं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण ह्या फोडी उन्हामध्ये वाळवायच्या आहेत. म्हणजे काय होतं, जरी फोडी धुवून घेतल्या पाण्याचा कुठे अंश राहिला तरी तो उन्हाने सुकून जातो, कुठेही फोडीना पाणी राहत नाही. त्याच्यामुळे आपण हे उन्हामध्ये सुकवायचं आहे. जर तुम्हाला जर उन्हामध्ये फोडी सुकवायच्या नसतील तर तुम्ही ह्या फोडी ओल्या किंवा सुक्या कपड्याने अशा पुसून घ्यायच्या आणि फॅनखाली थोड्याशा सुकवून घ्यायच्या, म्हणजे पूर्ण पाणी हे वगैरे काय घाण असेल तर निघून जाते. आणि अशा ताटामध्येच आता मी ह्या फोडी व्यवस्थित अशा पद्धतीनं वरती तोंड करून अशा सुकायला ठेवलेल्या आहेत. एक ऊन चांगलं द्यायचं आणि नंतर बघू शकता अशा कडकडीत अशा आपल्या छान अशा फोडी आपण सुकवून घेतलेल्या आहेत. आणि अशा सुकवलेल्या फोडींचं लोणचं ना अजिबात खराब होत नाही. आता त्याच्याकरता एक छोटी वाटी आपण इथं मोहरी घेतलेली आहे, दोन चमचे बडीशेप घ्यायची आहे, अर्धा चमचा मेथीदाणा घ्यायचा आणि सात आठ काळी मिरी, सात आठ लवंगा घ्यायच्या आणि हिंगाचा तुकडा आपल्याला अख्खा एक क्यूब असतो ना तो घ्यायचा आहे. दोन चमचे आपण हे घेतलेला आहे लाल मिरची पावडर आणि एक चमचा हळद आणि मीठ, आपल्याला बारीक मीठ लागणार आहे. पाऊण वाटे पाव वाटे आपण बारीक मीठ घेतलेलं आहे.
तर आता सुरुवातीला जे हे बडीशेप, मोहरी वगैरे आहे, मेथीदाणा, तो अगदी मंद गॅसवर व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. जास्त भाजायचं नाही, म्हणजे मोहरी थोडीशी अशी तडतड उडू लागली की आपण हे काढून घ्यायचं आहे. पूर्ण थंड करायचं आणि त्याची आपण पावडर करायची आहे. तर दोन ते तीन मिनिटात व्यवस्थित असं हे भाजलं जातं. थोडंसं भाजून घेतलं की काय होतं, लोणचं आणखी टिकतं, म्हणजे ह्याच्यामधलं मॉइश्चर निघून जातं आणि व्यवस्थित अशी ही आपल्याला लोणचं टिकवायसाठी पावडर तयार होते. तर आता बघू शकता भाजून झालेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आणि त्याच पॅनमध्ये आता इथं मी मोहरीचं तेल वापरत आहे. तर लोणच्याला कधी पण आपण घरचं जे शेंगदाणा तेल, सूर्यफुलाचं तेल वापरायचं नाही आहे, कारण त्याच्यामुळे लोणचं खराब होतं. कडकडीत असं तेल गरम झाल्यानंतर त्याला थोडं नंतर गॅस बंद करून शांत करायचा आणि नंतर जो हिंगाचा तुकडा आहे तो कुटून घेतला आहे तो त्याच्यामध्ये घालायचा. हळद घालायची, लाल मिरची पावडर घालायची आणि अगदी मंद ह्याच्यावरती अगदी कोमट तेल आहे तोवरच आपल्याला ह्याला व्यवस्थित मिक्स करून थंड करायला ठेवायचं आहे. आता गॅस आपण अगोदरच बंद केलेला आहे, कारण कडकडीत तेलामध्ये जर हळद वगैरे टाकली तर ते जळेल आणि करपट अशी चव कडवट अशी लागते, त्याच्यामुळे अगदी ह्याला कोमट तेलामध्ये टाकायचं आहे. इथं आता थंड झालेल्या मोहरीची बडीशेपची पावडर आपण करून घेतली आहे. तर सुरुवातीला आपण ह्या फोडींवरती ही पावडर टाकायची आहे आणि मीठ घालायचं. तर मीठ आणि हळद ह्याला जास्त टाकायचं आहे, कारण मीठ आणि हळद हे लोणचं टिकवायचं काम करतं, त्याच्यामुळे मीठ भरपूर घालायचं आहे. तर सुरुवातीला पण आपण दोन पसावर मीठ घातलं होतं आणि आता पण चांगलं भरपूर छोटी वाटी एक मीठ घातलेलं आहे. तर लोणचं खारट वगैरे अजिबात होत नाही. आणि आता तेल पण आपलं छान थंड झालेलं आहे. आता तेल आपण त्याच्यावरून घालून घेऊया. अगदी बघू शकता दोन पळी तेल आहे, जास्त तेल नाही आहे. म्हणजे आत्ता तरी एवढं तेल दिसतंय, पण लोणचं नंतर एक दोन दिवसानंतर तो तुम्हाला लोणच्यावरती कुठेच तेल दिसणार नाही, एवढं कोरडं लोणचं होतं. आणि हे लोणचं अगदी कमी तेलात असलं तरी अजिबात खराब होत नाही. आणि आता हे मसाले आणि तेल प्रत्येक फोडीला अगदी व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त काही झंझट ह्या लोणच्याचं नसतं, अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. ह्याच्यात तुम्हाला लसूण टाकायचा असला तरी आता तुम्ही लसूण पण ह्याच्यामध्ये टाकू शकता. कच्चाच लसूण घालायचा, अजिबात खराब होत नाही. आणि बघू शकता आपलं इथे आता लोणचं तयार झालेलं आहे. ह्याला मस्त काचेच्या भरणीत किंवा प्लास्टिकच्या भरणीत भरून ठेवलं तरी अगदी दोन वर्ष टिकतं. लोणच्याची रेसिपी कशी वाटली लाईक आणि सबस्क्राईब.